नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाज्योतीचं चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. महाज्योतीमार्फत महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस उत्तीर्ण उमेदवारांना मुलाखतीकरता आर्थिक सहाय्य योजनेबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर महाराष्ट्र राज्यातील इतर मागास, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच वि विशेष मागास प्रवर्गातील महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस जाहिरात क्रमांक एकशे बावीस दोन हजार तेवीस सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एम पी एस सीने जाहीर केलेल्या निकालाप्रमाणे उत्तीर्ण झालेले आहेत. अशा विद्यार्थ्यांना मुलाखतीकरता एक रकमी आर्थिक सहाय्य प्रदान करण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. तर त्याच्या संदर्भातलं हे अपडेट आहे. योजनाचा लाभासाठी जे आहे ते पात्रता देण्यात आलेले: विद्यार्थी महाराष्ट्रातील रहिवासी असावा. विद्यार्थी हा नॉन क्रिमिनल गटात आणि इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच वि विशेष मागास प्रवर्गातला असावा. विद्यार्थी हा महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एम पी एस सीने जाहीर केलेल्या निकालानुसार उत्तीर्ण झालेला असावा. ज्या विद्यार्थ्यांना सदर परीक्षेकरता इतर संस्था सारथी पुणे यांच्याकडून अर्थसहाय्य मिळत असेल अशा विद्यार्थ्यांना सदर योजनेचा लाभ ग्राह्य धरला जाणार नाही, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ज्या विद्यार्थ्यांना यासाठी लाभ घ्यायचा आहे तर त्यांना कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहे? तर त्यांना लागणारे आधार कार्ड, त्यानंतर जातीचं प्रमाणपत्र, त्यानंतर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, त्यानंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षाचा प्रवेशपत्र, स्थापत्य अभियांत्रिकी चा जे मुख्य परीक्षेचं उत्तीर्ण झाल्याचं निकालाची प्रत यासोबत तुम्हाला जोडायची आहे. त्याच्यासोबतच अर्ज कसा करायचा त्याच्या संदर्भातले पण डिटेल देण्यात आले आहे. तर महाज्योतीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे, Mahajyoti dot O R G dot in या नोटीस बोर्ड मधील application invited for finance assistance those who qualified for M P S C Maharashtra Civil Engineering Services interview test दोन हजार तेवीस यावर जाऊन तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अटी व शर्ती देण्यात आल्या आहेत. अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असेल. अर्ज जो आहे तो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे. ईमेलद्वारे किंवा पोस्टाद्वारे पाठवलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. जाहिरात रद्द करणे, मुदत वाढवणे किंवा अर्ज नाकारणे, स्वीकारणे याबाबत सर्व अधिकार व्यवस्थापिका संचालक महाज्योती यांच्याकडे राहतील, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची. तर हे होतं महाज्योतीचं आलेलं जे चौ चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.